ज्या काकांच्या बोटाच्या हाताला धरून राजकारणात आले, स्वतःच्या मुलीपेक्षा मुलगा म्हणून पुतण्यावर प्रेम केले, राजकारणातील र आणि क यांच्यातला अर्थ कळत नव्हता त्यावेळेला आदरणीय खासदार शरद पवार साहेब यांनी राजकीय पाठशाळा घेऊन त्यांना तयार केले. ज्या घराण्याने का कायम पुरोगामी चळवळीचा आदर्श घेतला, शिव, शाहू, फुले, आंबेडकर चळवळीचा वारसा जपला. काकाच्या आशीर्वादाने राजकारणातील धडे शिकून घेतले. काकाच्या आशीर्वादाने अनेक वेळा आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री झाले. त्याच काकाच्या घरात राहून काकांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह देशातील निवडणूक आयोग व राज्यातील हायकोर्ट व देशातील सुप्रीम कोर्ट यांच्या आदेशाने चालते, त्यांच्या आदेशाने स्वतःकडे घेतले. उपमुख्यमंत्री अजितदादांनी हे के केलं ते सर्व महाराष्ट्राने देशभराने बघितलं. घरबंदी निर्माण केली. ज्या ताटात जेवलो त्या ताटाला छेद देण्याचे काम केले आहे. अनेक लाखो करोडो कोटींचा भ्रष्टाचार केला. काका मला वाचवतील या अति आत्मविश्वा विश्वासामुळेच अनेक महाघोटाळे केले. कधी कधी लज्जा उत्पन्न होईल अशी भाषा वापरली. धरणात पुतण्याची भाषा केली. एक वेळ तुम्ही जेलमध्ये गेला असता तरी तुम्हाला लोकांनी परत तुमचा जय जयकार केला असता, परंतु तुम्ही आपल्याच काकाचा विश्वासघात केला. इंग्रजांची नीती वापरण्यात फडणवीस यशस्वी झाले, अजितदादा बळी पडले अशी चर्चा महाराष्ट्रातून होऊ लागली आहे. केलेल्या महाघोटाळ्यातून स्वतःला वाचवण्यासाठी फडणवीसांनी E D, C B I, income tax पाठीमागे लावल्यामुळे जेलची हवा खाऊ लाग लागू नये यासाठी महायुतीत सामील झाले. इंग्रजांच्या तोडो तोडो या नीतीचा अवलंबनाखाली व त्याच्या दरबारा दबावाला बळी पडून अजितदादांनी हे कृत्य केले अशी चर्चा सर्व महाराष्ट्रात होऊ लागली आहे. तसेच राज्य सरकार प्रमुख घटक असून बाजी घोरपडे सारखे असल्यासारखे महाराष्ट्र आरक्षणाला विरोध केला व मराठ्यांना फसवण्याचे काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. भविष्यकाळातील येणाऱ्या निवडणुकीच्या काळात बारामतीचे आणि महाराष्ट्राची जनता गद्दार, भ्रष्टाचारी, दरोडेखोर, लबाड, लांडग्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे.